तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन अपडेटमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हिंदकेसरी पेडगाव मैदान मित्रांनो, फक्त आत्ता पाच सहा दिवस राहिलेले आहेत हिंदकेसरी पेडगाव मैदानाला आणि सर्व मित्रांनो आता जोरदार तयारी सर्वांची चालू आहे, तुम्हाला तर माहिती आहेच. तर आपण आज संभावित पैरे जाणून घेणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण की शेवटपर्यंत मित्रांनो आणि शेवटच सर्व टॉपचे जोडीचे नंदींचे पैरे सांगणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत आपला व्हिडिओ नक्कीच बघा. तर मित्रांनो तुम्हाला तर माहिती आहेच, दोन पैरे मित्रांनो फिक्स झालेले आहेत, ती मित्रांनो सर्वांना माहीत झालेले आहेत. ती म्हणजे बकासूर आणि घोटचा सर्जा ही जोडी मित्रांनो पळणार आहे, तुम्हाला तर माहिती आहेच. राहुल दादांनी पण सांगितलं आहे ही पैरा, त्यामुळे अखंड महाराष्ट्राला माहीत झालेला आहे. आणि दुसरा पैरा मित्रांनो की मथुर आणि राजा शाकीरभाई यांचा, छत्रपती संभाजीनगरचा राजा आणि मुंबईचा बेताज बादशाह मथुर ही जोडी पळणार आहे. अखंड महाराष्ट्राचे लाडके बकासूर मथुर दोन नंदी टॉपच्याच नंदीबरोबर पळताना दिसणार आहेत हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. तर मित्रांनो आता तिसरा पायरा नक्की कोण असेल तर तीच आपण सांगणार आहे. तर चिमण्या मित्रांनो एक बाईट झाली, ती बाईटमध्ये आपल्या शाकीरभाईंनी पण सांगितलं आहे की चिमण्याचा पायरा कोण असेल तर मुंबईचाच असू शकतोय आणि मुंबईचाच असणार आहे. ती म्हणजे मुंबईचा डोरलीचा हरण्या ही जोडी मित्रांनो पळणार आहे आणि तुफानी या गाड्याला स्पीड लागणार आहे. अखंड महाराष्ट्राचे ही पण मित्रांनो लाडकेच आहेत हिंदकेसरी. हे मित्रांनो तिसरा पायरा आहे. तर आता राहिला सम्राटचा विषय की सम्राट नक्की पळणार आहे का, तर मित्रांनो सम्राट एकवीस तारखेला पळणार नाही, कारण की तुम्हाला तर माहीतच असेल की आपला सम्राट मित्रांनो केव्हा पळणार आहे. तर बावीस तारखेला मित्रांनो सम्राट आपला पळणार आहे आदतमध्ये, आदत मैदानामध्ये. आणि मित्रांनो ती पण टॉपच्याच नंदीवर आपल्याला दिसणार आहे आपला सम्राट छत्रपती संभाजीनगरचा. तर आता मित्रांनो दुसरा पायरा छत्रपती संभाजीनगरचाच आहे लखन, तुम्हाला तर माहिती आहेच लखन आता टॉपमध्येच पळत आहे. तर त्याचा पायरा मित्रांनो कोण असेल तर आत्ता सर्वांची चर्चा चाललेली की आपला राजा आणि देवाबाई ही जोडी पळणार आहे. तर मित्रांनो ही जोडी कॅन्सल झालेली आहे, ही जोडी पळणार नाही आहे. तर आता नक्की लखन पर कोण पळेल तर देवाभाई तुम्हाला तर माहिती माहिती आहेच, छत्रपती संभाजीनगरचाच देवाभाई आणि लखन ही जोडी पळणार आहे टॉपच्याच नंदीबरं. मित्रांनो दोन्ही पण नंदी टॉपचेच आहेत आणि टॉपच्याच नंदीबरं आपल्याला हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये ही पायऱ्या मित्रांनो असणार आहे. आणि मित्रांनो चर्चेत होती मित्रांनो ही जोड, तर नक्कीच पळणार आहे. आता मित्रांनो राहिला विषय हा पाच नंबरचा पायरा कोण असेल आणि विठ्ठल नानांचा तेजा बाई, तर ह्याचा पायरा कोण असेल तर आपण सांगणार आहे. तर ह्याचा पायरा नक्की कोण असेल मित्रांनो, तेजा बाई नाशिकचाच मित्रांनो पायरा असणार आहे टॉपचाच, ती म्हणजे दिवाण्या, तुम्हाला तर माहिती आहेच. आणि तुम्हाला माहिती संभावित पायरा आहे, संभावित पायरा मित्रांनो आहे. तर आता राहिला विषय सहा नंबर पायऱ्याचा. तर आता मित्रांनो राहिला विषय आपला सर्जाचा, तर ते सांगणार आहे आपण आजच्या व्हिडिओमध्ये. तर अभिजित भाई यांचा सर्जा आणि त्यांचा घरचाच साज बावऱ्या ही अंदाजे मित्रांनो पायरा आहे. तर ही कदाचित पळू शकतो हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये. आणि मित्रांनो आता सातवा पायरा हा सासवडचा रोमन, तुम्हाला तर माहिती आहे रोमन मित्रांनो. तर हे रोमन कुणाबरोबर पळेल ते आपण सांगणार आहे. आणि मित्रांनो बादल तुम्हाला तर माहिती असेल, बादल ही जोडी पळणार आहे, ही मित्रांनो जोडी पळणार आहे. आणि मित्रांनो आता आठवा पायरा असणार आहे व्ही आय पी राणा आणि त्याच्याबरोबर पळणार आहे चेंडू. ही जोडी मित्रांनो हिंदकेसरी पेडगाव मैदानामध्ये पळणार आहे आणि टॉपचं स्पीड ह्या नंदीला लागणार. आणि आता दहावा मित्रांनो पायरा कोण असणार आहे, पिंटू शेट यांचा कॉकटेल. मित्रांनो कॉकटेल आता कोणाबरोबर पळेल ती सांगणार आहे. तर मित्रांनो अंदाजे पैरा आहे ही पण वादळ, मानघरचं वादळ ह्याच्याबरोबर कॉकटेल पळू शकतो. आणि मित्रांनो आता शेवटचा पायरा अकरावा उर्मिलाताई यांचा अर्जुन. मित्रांनो तर उर्मिलाताई पण सा म्हणलेले आहेत की आपल्याला ह्या वर्षी हिंदकेसरी अर्जुनला बनवायचे, त्याच्यामुळे टॉपचाच नंदी त्या ह्या हिंदकेसरी मैदानामध्ये घालणार आहेत. ती म्हणजे कोणता ती सांगणार आहे आपण. उर्मिलाताईंचा अर्जुन आणि हा बब्या, तुम्हाला तर माहिती आहेच बब्या, गांधनचा बब्या आणि आपला अर्जुन ही जोडी मित्रांनो पळणार आहे. अखंड महाराष्ट्राला मित्रांनो आता एकच लागलेला आहे वेड म्हणजे हिंदकेसरी पेडगावचं. आणि लवकरच ही सर्व नंदी टॉपच्या नंदीवर दिसणार आहेत. त्यासाठी मित्रांनो हे आपल्याला अंदाजे पैरे सांगितल्यात काय काय, तर आपल्याला मित्रांनो कन्फर्म पैरेची अपडेट आली तर आपण शंभर टक्के उद्या परवा आपण नक्कीच सांगूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो ही पैरे असणार आहेत. तर अंदाजे पैरे पण सांगितल्यात आणि कन्फर्म पैरे पण सांगितल्यात. मित्रांनो ह्याच्यात बदल पण होऊ शकतो, काही सांगता येत नाही आहे. त्याच्यामुळे आपल्याला अपडेट आली की आपण शंभर टक्के तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करू. तर नक्कीच मित्रांनो चला व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून सांगा. नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका विसरू नका, कारण की अशा आपण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवायचं काम करत असतो. तर चला, जय शिवराय.